नमस्कार. मकर संक्रांत एकदम छान साजरी होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्जुन हा परत जनता चाळीत येतो आणि त्याला सायलीला बघायची खूप इच्छा होते, म्हणून तो एक आयडिया करतो. तिथे एक भाजीवाला बसलेला असतो. त्या भाजीवाल्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, ही बघा, ही तुमची सगळी भाजी मी विकत घेतो, पण माझी तुम्ही एक काम करायचं, ही जी चिठ्ठी आहे ना ती त्या घरात नेऊन द्यायची आणि ही सगळी भाजी देखील. आणि अर्जुन त्याला पैसे देतो. तो माणूस म्हणतो, वा, आज भाजीपेक्षा जास्त माझी कमाई झाली आहे. तो ते पैसे घेतो, भाजीची टोपली उचलतो आणि सायलीच्या इथे कुसुमच्या घरात येतो आणि म्हणतो, ताई ही भाजी घ्या, ही भाजी आज सगळी तुमच्यासाठी आहे. असं म्हणून ती भाजीची सगळी टोपली सायली आणि कुसुमच्या समोर ठेवतो आणि तो निघून जातो. सायली आणि कुसुम म्हणतात, हे काय, ही एवढी भाजी कोणी दिली आपल्याला आणि हा पण माणूस निघून गेला. कुसुम म्हणते, ए ए थांब थांब. तोपर्यंत तो माणूस निघून जातो आणि इकडे येऊन अर्जुनला सांगतो की झालं साहेब तुमचं काम, ती चिठ्ठीसुद्धा भाजीच्या टोपलीत ठेवली आणि सगळी भाजी देखील त्या घरात मी दिली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, गुड, thank you, जा तू आता. तर इकडे अर्जुन हा झाडाखाली बसून सायलीची वाट बघत असतो. तर इकडे सायली ही त्या भाज्यांमधल्या एक एक जुड्या काढत असते आणि म्हणते, कुसुमताई किती ताज्या आहेत ग भाज्या, खरंच, पण एवढी भाजी त्याने आपल्याला दिली, पैसे पण घेऊन नाही गेला, कोणी दिल्या असतील या आपल्याला भाज्या? कुसुम म्हणते, मला पण तेच समजत नाहीये. सायली त्या सगळ्या भाज्या काढून घे. तेव्हा सायली एक एक जुडी काढत असते तर तिला त्यात एक चिठ्ठी दिसते. सायली ती चिठ्ठी बघते आणि ती सर्व चिठ्ठी वाचते आणि ती चिठ्ठी वाचून ती हसते. त्या चिठ्ठीत अर्जुनने असं लिहिलेलं असतं, या भाज्या किती फ्रेश आहेत ना, पण या भाज्यांपेक्षा फ्रेश तुमचा चेहरा आहे. त्या फ्रेश चेहऱ्यावरची एक स्माईल मला बघायची आहे, तुमची एक झलक मला बघायची आहे. तुमची झलक बघितल्याशिवाय, तुमचा चेहरा बघितल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. त्यामुळे प्लीज प्लीज मिसेस सायली, थोडा वेळ बाहेर या आणि मला तुमची झलक दाखवा. ते वाचून सायलीला खूप भारी वाटतं. सायली म्हणते, अच्छा असं का, म्हणजे बायकोची झलक बघण्यासाठी साहेब इथे आले आहे. हां, मग आता बघूया किती वेळ इथेच थांबतात ते बायकोची एक झलक बघण्यासाठी. असं म्हणून सायली ती चिठ्ठी एकदम हृदयाशी धरते आणि तिला घट्ट मिठी मारते. तेव्हा कुसुम म्हणते, सायली काय झालं, अशी का अचानक हसायला लागलीस आणि कसली चिठ्ठी आहे ती, बघू इकडे. तेव्हा सायली म्हणते, अगं अर्जुन सर आले आहे तिथे आणि त्यांनी मला बाहेर बोलावलं आहे, माझा चेहरा बघायचा आहे त्यांना, माझी झलक बघायची आहे. तेव्हा कुसुम म्हणते, वा वा, किती हे प्रेम प्रेम ओतू चाललं आहे नुसतं. तर इकडे झाडाखाली अर्जुन बसलेला असतो आणि तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, तू इथे काय तुझं सारखं सारखं आमच्या चाळीमध्ये, चल निघ, आधीच सांगतोय सारखं सारखं इथे यायचं नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मी तुमच्याकडे नाही आलोय, माझ्या इथे एका मित्राकडे आलोय. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तू किती खोटं बोलतोस ना हे मला चांगलंच माहिती आहे, तुझ्या मनात नक्की काय चालू आहे हे मलाही माहिती आहे, मग मी तुला आधीच सांगतोय, माझ्या मुलीपासून लांब राहण्याचा प्रयत्न कर, तिला अजिबात भेटू नकोस, जर तिला भेटण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख. मधुभाऊ हे अर्जुनला खूप काही बोलतात.
मधुभाऊ हे नुसते अर्जुन सायलीला वेगळं करण्याचाच प्रयत्न करतायत. नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे तेच समजत नाही. अर्जुनमुळे तर त्यांना बेल मिळाली म्हणून ते आज बाहेर आहेत, नाहीतर आज त्यांनी जेलची हवा खाल्ली असती. अर्जुनने आपल्यासाठी काय काय केलं आहे याचा ते विचारच करत नाहीत. उलट अर्जुनलाच चांगलं सुनावतात. बिचारा अर्जुन सगळं सहन करतो आणि मधुभाऊ हे त्याला बोलत असतात. मधुभाऊंना एवढा कसला माज आलाय तेच समजत नाही. आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.